मी गोरख भिवा बाविस्कर, मी मयताचा काका बोलतोय. रात्री तीन वाजेला यांनी दवाखान्यात आले आणि मुलांना धमकवून आणि आम्हाला न विचारता यांनी ते बावडी रात्रीच्या रात्री इथं पी एम रूमला घेऊन आले. पोलीस प्रशासन आम- आणि त्या मुलांना ये- व्यंगार काहीतरी बोलत होते. मुलांनी सांगितलं, काका हे असं असं करताय. मी त्यांना सांगितलं, त्यांना आता काही बोलू नका तुम्ही, तिथं दोघं भाऊ आहे, तुम्हाला काहीतरी करून टाकतील ते. परत अ, इथं आल्यावर त्यांनी आम्हाला न विचारता पंचनामा पी पी एम करून टाकलं आणि
सांगता की बॉडी घरी
सांगता काय बावडी घेऊ घरी घेऊन जा, जोपर्यंत त्यांच्यावर गुन्हा दाखल होत नाही तोपर्यंत आम्ही बावडीला हात लावणार नाही. आणि
स्टार्ट स्टार्ट.
स्टार्ट. माझं नाव दिव्या प्रकाश बाविस्कर. मा माझ्या वडिलांना सु सुसाईड केले कारण डेप्युटी सी ओ Suryakant Bhujbal आणि विस्तार अधिकारी अक्षय शेंडगे य- हे सतत त्यांना त्रास देत देत होते, प- पैशांची मागणी करत होते आणि अजून ज- गु- काय पैशांची मागणी करत होते, तो विना अ, काय नोकरीवरून काढून टाकणार असं धमकी पण देत होते, असे लय धमकी देत देत होते.
धमक्या देत होते.
मग त्यांना का ते त्रास त- तणावात राह राहून राहून पप्पांना आत्महत्या केली. आणि आणि आज म्हणजे काल अ, आम्ही बिल पण भरलं नव्हतं तरी पण पोलिसांनी त्यांची बॉडी इथं पी एमसाठी आणली. आम्ही बिल पण भरलं नव्हतं, आम्हाला न विचारता पी एमसाठी आणली. आणि इथं आल्यावर आयडेंटिफिकेशनसाठी फॉर्म असतो, त्यांची आम्हाला साईनसाठी आमची साईन लागते तिथं, ते आमची साईन घेतली पण नाही, आम्हाला न विचारता त्यांनी पी एम केले आणि आम्हाला अजून तणावात टाकता येते आमचं. आणि एफ आय आर पण दबाव टाकतायत आणि एफ आय आर पण नोंद करून घेत नाही आहेत, टाळतायत आम्हाला ते.
दबाव टाकताय आमच्या.
त्यांना कुठल्या दवाखान्यामध्ये ॲडमिट केलं होतं?
फक्त त्यांना जगदाळे मामा हॉस्पिटल दवाखान्यामध्ये ॲडमिट केलं होतं.
मग त्या ठिकाणी तुम्ही चौकशी केली का जाऊन?
हो, आम्ही आम्ही त्यांची चौकशी केली आणि आम्ही बिल पण भरलं नव्हतं त्यांचं.
हां. त्या
म्हणजे
आणि त्यांना रात्री किती वाजता आणलं इकडं पी एमसाठी?
तीन वाजता आणलं होतं.
मग तुम्ही हॉस्पिटलला विचारलं का तुम्ही कसं काय ताब्यात दिलं म्हणून त्यांच्या?
मग तेच ना, तसं काहीच नाही तर म्हणजे आम्हाला न विचारता त्यांनी नेलंय. आणि आम्हाला हां आणि इथं आल्यावर आम्ही इकडे आलो तर आम ते म्हणले की पी एम पण झाले.
हां, बरं. मग तुम्हाला कोणी सांगितलं डेड बॉडी इकडं आणली किंवा पी एम केले हे?
पोलिसांनी.
पोलिसांनी.
पोलिसांनी तुम्हाला कॉल केला की सांगितलं तुम्हाला? काय सांग
कॉलनी आता सांग, आम्ही इथं आल्यावर सांगितलं.
आता सांग इथं आल्यावर सांगितले,
इथं आल्यावर सांगितलं त्यांनी.
म्हणजे आतापर्यंत तुम्हाला काहीच माहिती नव्हतं.
काहीच
काहीच माहीत नव्हतं
नाही, काहीच माहित नाही आम्हाला.
नाही, आम्ही आलो बी नाही साहेब.
आम्हाला.
दवाखान्याचे बिलच भरलं नाही त्यांनी तर डेड बॉडी.
हां, आम्हा आमची मागणी आहे
बरं, आता तुमची मागणी काय आहे नेमकी?
आम्हाला
की एफ आय नोंद व्हावी आणि दोषींना सजा
दोषींना
त्यांच्यावर गुन्हा
त्यांच्यावर
व्हावी, त्यांच्यावर
दाखल कारवाई व्हायला
कारवाई व्हायला पाहिजे.
कारवाई व्हावी.
पाहिजे.